नमस्कार मी पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय प्रियांकाजी न्यूज व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया चला पाहुण आपल्याला जायचंयच पण कुठे जायचंय टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचं म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळे ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेल ची चवच लिहिणारी पाहुण एकदा या हॉटेल ची चवच लिहिणारी असल मांसाहारी प्रेमींच्या जेपेचे चोचले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोपायटर संतोष रंगनाथ ठानगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच या हॉटेलचा पत्ता नगरकल्लर आहे पारनेर चौक टाकळे ढोकेश्वर तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर ताजा बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्काईब करा तसेच लाइक आणि शेहरी करा